नमस्कार, भाग्यश्री रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता काय मस्त असे फिंगर चिप्स इथे मी बनवलेले आहेत. तर असेच अगदी बाहेर मिळतात तसे छान क्रिस्पी असे फिंगर चिप्स, अगदी परफेक्ट फिंगर चिप्स आपल्याला घरी देखील बनवता येतात. तर या पद्धतीने फिंगर चिप्स घरी कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि छोट्या छोट्या टिप्ससोबत. तर चला आपण जास्त वेळ न घालवता हे चिप्स बनवायला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण फिंगर चिप्स बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बट आणि आता बटाट्यावरचे साल काढून घ्यायचे आहेत आपण. अगदी कुरकुरीत बाहेर विकत मिळतात तसे french fries बनवण्यासाठी छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण परफेक्ट केल्या तर अगदी फिंगर चिप्स आपले विकतच्यासारखे खूप छान असे कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. तर या पद्धतीने मी या देखील बटाट्याची साल काढून घेणार आहे. तर विकतचे फिंगर चिप्स ज्यावेळेला आपण विकत घेतो त्यावेळी त्याचं कटिंग एकदम परफेक्ट असतं. तर त्या पद्धतीने कटिंग करण्यासाठी आपण बटाटा जो आहे तो या पद्धतीने चौकोनी आकारामध्ये पहिल्यांदा कट करून घ्यायचा आणि नंतर आपण काय करायचं आहे की जास्त लहान पातळ असे काप न करता या पद्धतीने साधारण थोडेसे जाडसर असे काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता जास्त पातळ किंवा जास्त जाडही नाही, या पद्धतीने मी काप करून घेतलेले आहे. जास्त पातळ केला तर ते अगदी बाहेरच्यासारखे होत नाहीत मग. त्यासाठी आता इथे तुम्ही बघू शकता मशीनवरती ते कट करतात. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असा अगदी परफेक्ट मशीनमध्ये कट केल्यासारखा याचा शेप आलेला आहे. तर या पद्धतीने देखील आपण कट करू शकतो किंवा दुसरी ही पद्धत आहे, आपण बटाटा जो घेतलेला आहे तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आणि त्याचे असे उभे काप करून घ्यायचे. असं जे असं देखील आपण कट करून घेऊ शकतो.
तर याने देखील आपला शेप आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी बाहेर विकत मिळतात तसा शेप आलेला आहे. याने देखील स्क्वेअरमध्ये न कट करता आपण डायरेक्ट तीन तीन भागामध्ये कट करून घेऊन त्याच्या असे लांब काप करून घेतलेले आहेत, तरी देखील आपला छान असा शेप आलेला आहे. तर या पद्धतीने मी आणखी एक बटाटा राहिलेला आहे तो देखील कट करून घेते. तर आपले बटाटे तीनही बटाटे कट करून झालेले आहेत. जास्त पातळ किंवा जास्त पातळ कट कर करायचं नाही आहे. बाहेर जे मिळतात त्याचा शेप अगदी पातळ नसतो, थोडेसे जाडच असतात ते आणि परफेक्ट शेप होतो तो. याला आता मी थंड पाण्यामध्ये घालून घेते. हे बटाटे जे आपण कट करून घेतलेले ते हे थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचे. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे याच्यामध्ये जे स्टार्च असतं ते थोडंसं कमी व्हायला मदत होते. तर आता आपण हे पाण्यातून काढून घ्यायचे. तर आता आपण इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता पाण्यामध्ये आपण जे थंड पाण्यामध्ये घातलेले होते फिंगर चिप्स ते घालून घ्यायचे आहेत. फिंगर चिप्स आता पाण्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये घालते मी एक चमचा मीठ आणि हे आता मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक पाच मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये घातल्यानंतर याला मधून थोडंसं असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे खालच्या साईडला बटाटे आहेत ते शिजले जातील आणि वरचे थोडे कच्चे राहतील. तर त्यासाठी आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मधून. पाच ते सहा मिनटं झालेले आणि आता गॅस बंद करून घेते मी. आणि हे जे फिंगर चिप्स आहेत याला आपण एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घेणार आहोत. इथे आता तुम्ही बघू शकता इथे मी कॉटनचं कापड घालून घेतलेलं आहे. तुम्ही नॅपकिन किंवा कॉटन रुमाल काहीही घालून घेतलं तरी चालतं, त्यावरती तुम्ही देखील काढू शकता. आणि चिप्स घातल्यानंतर आता हे सुट्टे करून घालायचे. चिप्स कापडावरती घातल्यानंतर या पद्धतीने असे सुट्टे करायचे. शक्यतो नॅपकिनऐवजी आपण कॉटन कापड जर वापरलं तर कॉटन कापडामुळे हे पाणी लगेचच सुकलं जातं याच्यामध्ये असलेलं, त्यामुळे नॅपकिनऐवजी शक्यतो कॉटन कपड्याचाच यूज करा, म्हणजे हे लगेचच कोरडे होतील. या पद्धतीने सगळे चिप्स मी घालून घेते.
तर या पद्धतीने आता मी चिप्स घालून घेतल्यानंतर याच्या दुसऱ्या बाजूने या पद्धतीने आपण प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून जेणेकरून पाणी सुकायला मदत होईल आणि हे लगेचच ड्राय होतील. या पद्धतीने हलक्या हाताने आपण हे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी कोरडे झालेले आहेत, सगळं पाणी यामधलं सुकलेलं आहे. आता आपण इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल नेहमी ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर आपल्याला फिंगर चिप्स अगदी कुरकुरीत बनवायचे असतील तर तेल एकदम कडक असं गरम झालं पाहिजे. थोडासा हलकासा धूर येईपर्यंत तुम्ही गरम केला तरीही चालतं, पण हलकंसं थंड असता कामा नये. तेल अगदी परफेक्ट गरम व्हायला हवं. आता आपण तेलामध्ये चिप्स घालून घेणार आहोत. एकदम असे सगळे घालून घ्यायचे नाही आहे चिप्स, जेवढे बसतील तेवढेच घालून घ्यायचे, म्हणजे असे छान भाजले जातात ते. आणि आता आपण हाय फ्लेमवरतीच हे फक्त एक मिनिटच तळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ आपण तळून घ्यायचं नाही आहे. एका मिनिटानंतर आपण लगेचच हे काढून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे आणि आता चिप्स मी ताटामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. असे लाल वगैरे झालेले नाही आहे, एका मिनिटामध्ये आपण लगेचच काढून घेतल्यामुळे. आणि जर तुम्हाला हे फिंगर चिप्स स्टोअर करून ठेवायचे असतील तर या प्रोसेसनंतर तुम्ही फिंगर चिप्स थंड करून घेऊन फ्रीजरमध्ये पॅक करून पॅक करून ठेवून जेव्हा हवे त्यावेळेला हे तळून घेऊ शकता, तळून घेऊन खाऊ शकता. तर एक महिन्यापर्यंत या पद्धतीने आपण स्टोअर करून ठेवू शकतो हे, आणि जेव्हा हवे तेव्हा आपण हे फ्राय करून खाऊ शकतो. तर आता मी राहिलेले फिंगर चिप्स देखील यामध्ये घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे मी. तर दुसरा देखील जो भाग आहे तुम्ही यामध्ये तळून घेते. या पद्धतीने एक मिनिटभर तळून घेतल्यानंतर हे पूर्णपणे अगदी तळले गेलेले नसतात, त्यामुळे आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो.
एक मिनिट झालेला आहे आणि हे देखील मी चिप्स काढून घेते. आणि काढल्यानंतर चिप्स आपण ताटामध्ये पसरून ठेवायचे आहेत, जेणेकरून थंड होतील ते. आणि थंड झाल्यानंतरच आपण परत फ्राय करणार आहोत ते. काढल्यानंतर लगेचच दुसऱ्यांदा फ्राय करायचं नाही आहे, ते थंड झाल्यानंतर आपण फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे चिप्स कुरकुरीत व्हायला मदत होते. आता मी हे तळलेले चिप्स थंड करून घेते. चिप्स आता मी थंड करून घेतलेले आहे आणि दुसऱ्यांदा तेल आपण अगदी कडकडीत गरम करून घेणार आहोत. फिंगर चिप्स बनवत असताना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, फिंगर चिप्स अगदी कोरडे करून घेणे आणि हाय फ्लेमवरती देणे, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवून आपण फिंगर चिप्स बनवले तर अगदी पहिल्यांदा जरी करत असो तरीसुद्धा आपले फिंगर चिप्स कुरकुरीतच होणार. लहानांनाच नाही तर मोठे देखील आवडीने खातात. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, हलकासा धूर यायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आता मी तळून घेतलेले चिप्स पुन्हा घालून घेते. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, फ्लेम मीडियम किंवा लो करायची नाही आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे छान कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेलात घातल्यानंतर आपण तेल थोडंसं थोडंसं हलकंसं गार होतं, त्यासाठी फ्लेम अजिबात आपण लो मीडियम करायची नाही. हाय फ्लेमवरतीच आपण छान तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे क्रिस्पी होतील. तर बाहेरून अगदी महाग असे फिंगर चिप्स ऑर्डर करून न खाता अगदी इझिली सोप्या पद्धतीने आपण घरी हे फिंगर चिप्स बनवून नक्की पहा. अगदी कुरकुरीत अगदी कुरकुरीत आणि टेस्टी होतील. कुणाचाही विश्वास बसणार नाही की हे फिंगर चिप्स तुम्ही घरी बनवलेले आहेत. याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असा कलर आलेला आहे आपल्या फिंगर चिप्सला. हे आता मी काढून घेते आणि अगदी क्रिस्पी बनलेले आहेत. तर आता फिंगर चिप्स आपले रेडी झालेले आहेत. यावरती मी थोडंसं मीठ घालून घेते. मीठ आपण बॉईल करताना घातलं होतं त्यामुळे मी अगदी थोडंसंच घालते. जर तुम्ही लहान मुलांना हे फिंगर चिप्स खायला देणार असाल तर यावरती थोडंसं काळी मिरी पूड आणि थोडंसं मीठ लावून देऊ शकता किंवा चिप्सवरती लाल तिखट देखील घालून घेतलेलं आहे.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लहान मुलांना जर तुम्ही खायला देणार असाल तर लाल तिखट न घालता असेच सुद्धा खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला थोडंसं तिखट स्पायसी हवं असेल तर या पद्धतीने लाल तिखट घालून आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपले फिंगर चिप्स अगदी रेडी झालेले आहेत. आणि मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान असा बनलेला आहे फिंगर चिप्स आपला, तुम्ही बघू शकता. तर हा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने फिंगर चिप्स घरी नक्की बनवून पहा. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.